हॅलो, कसे आहात सगळे? तर आज मी देवीची म्हणजे मांडणी केली होती, तर ती मी कशी केलेली ही दाखवते. मी आधीच्या ब्लॉगमध्ये पण दाखवलं आहे, तर ह्याच्यात पूर्ण इतकं क्लिअर नाही दाखवलं, पण माझा तिसरा गुरुवार मी कसं कसं मांडणी केली हे दाखवले आहे. तर इथे बघा, मी तांदूळ टाकून अष्टकमळ काढून घेतलं आहे आणि मग त्याच्यात हळदी कुंकू वगैरे टाकून मी कळशी माझी ठेवली होती. आणि कळशी मोठी असल्यामुळे ना मी त्याला ते कुंकूचं फक्त 2 लाईनी ओढते, म्हणजे कुंकू आणि हळदची, आणि आतमध्ये हळदी कुंकू टाकते, फूल टाकते, पैसे टाकते. त्यानंतर ना मी अशी पानं घेऊन येते ना जी भरगच्च असतील, मला ही पानं खूप आवडतात. तर बघा किती अशी भरगच्च पानं दिसत होती. आणि मी त्यात नारळ ठेवलेला आणि कळशीचं तोंड आहे ना मोठं असल्यामुळे नारळ पूर्ण आतमध्ये जातो आणि मुखवटाही मोठा आहे, पण मुखवट्याचा जो गळा आहे ना तो पुढच्या साईडला आहे, म्हणून माझा जो कळशीचा मधला भाग आहे ना ह्याच्यावर मी मुखवटा बांधून घेते. त्यानंतर ना ह्या गुरुवारी बघा मी ही मरून कलरची साडी शिवलेली, तर कशी वाटते नक्की मला सांगा. त्यानंतर ना मी कानातले घालून घेतले, जो देवीचा साज असतो तो पूर्ण घालून घेते. आणि ना जो चेहरा आहे ना, नारळ आतमध्ये गेल्यामुळे ना चेहरा असा वर साईडला जात होता, म्हणून मग नारळ आणि चेहऱ्याच्या मध्ये ना मी एक वस्त्र चांगलं नवीनवालं चुनरी होती ती मी घालून घेतली, म्हणजे तो चेहरा असं समोर दिसेल. आणि नंतर ना जे दागिने असतात ना ते एकदम एकाखाली एक असे लावून घेतले, जेवढे होते माझ्याकडे तेवढेच मी लावून घेतले. आणि जे साडीच्या प्लेट्स होत्या ना ह्याही मी नीट अशा लावून घेतल्या, अशा खालपर्यंत आलेल्या आणि खूप छान वाटत होतं. प्लेट्स बघा ना, मी ही साडी कालच सकाळी शिवलेली. त्यानंतर ना म्हणजे देव होते ना ते देव खूप छोटे छोटे आहेत आणि एवढेच आहेत देव, म्हणून मग मी काय करते मंदिरात नाही ठेवत. ज्या दिवशी मी महालक्ष्मीची पूजा मांडते ना त्याच दिवशी मी सगळे देव तिथे मांडून घेते. आणि ब्रश पण मी ना कालच आणला होता, का तर चेहऱ्यावर ना जरासे असं छोटे छोटे डाग आहेत आणि ते कपड्याने पुसले ना ते नीट नाही जात, मग ब्रशने काढून घेतले, म्हणजे डस्टच असेल त्याच्यावर, तर ती मी साफ करून घेतली. आणि त्यानंतर ना जे विठ्ठल रुक्माईची माझी मूर्ती आहे, गणपतींची, स्वामी महाराजांची, त्या सगळ्या मी मूर्त्या ठेवलेल्या. आणि ह्यावेळेस मी पानं आणलेली, तर ती पानं मी सगळीशी कोण्याला लावून घेते. आणि जेव्हा वेणी काढली ना फुलांच्या ह्याच्यात तेव्हा ती पानं दिसलेली, म्हणून मला नंतर ना लावलेली मी. आणि खूप सुंदर असं वाटत होतं बघा, इतकं छान वाटत होतं ना, असं पॉझिटिव्ह वाटत होतं. तर बघा मी इथं पानं वगैरे लावून घेतल्यानंतर ना सगळे देव दिव्याच्या वगैरे खाली सगळी अशी पानं ठेवून घेतलेली. आणि हे जे ना विठ्ठल रुक्माईची मूर्ती, हे जे जेव्हा मी घेतलेलं ना मला छोटी हवी होती, बट ते ना कुठल्या तरी लाकडाची त्याने सांगितलं, पण ते काय होतं माहिती का, जरा धक्का लागला ना पडून जातं, असं ठेवल्यावर अजिबात हलत नाही, पण असं कशावर वगैरे मांडलं ना तर पडून जातं. आणि फुलांचं मी ना एक फुल असं तोडून मस्त असं असं अभिषेकसारखं वरतून टाकून घेतलेलं. आणि त्या सगळ्या माझ्या सगळ्यांवर टाकलेलं, सगळ्या माझ्या विठ्ठल रखुमाई, गणपती बाप्पा, स्वामी महाराज सगळ्यांचे फुलं असं टाकून घेतलं. त्यानंतर मी लक्ष्मी यंत्र ठेवलं, लक्ष्मीचं जे व्रताचं आपलं पोथी असते ती ठेवली. त्यानंतर हे अगरबत्तीचं लावायचं आहे, पण ह्याच्यात जर माझी मोठीवाली अगरबत्ती ना तर आतमध्ये फसते, म्हणून मी कमळ म्हणून हे समोर मांडलं होतं. माझी घंटी वगैरे आणि माझ्याकडे एवढंच आहे, त्यामुळं मी समोर सगळं ठेवलं आहे. आणि यावेळेस पुढं पानं मांडल्यापासून ना इतकं छान वाटत होतं ना मला. आणि सगळे देव मी मांडून घेतले, फुलं वगैरे टाकून घेतले. आणि फुलं जितकी असेल ना तितकं मंदिर खूप उठून दिसतं. आणि तुम्हालाही आवडलं असेल तर नक्की मला सांगा आणि लाईक करायला विसरू नका. आणि बघा मी असं सगळं मांडून घेतलं, सगळे देवांच्या इथं फुलं ठेवून घेतली, सगळं सजवून घेतलं. आणि त्यानंतर ना देवी पण अशी सुंदर अशी हसत होती. आणि जो पाण्याचा तांब्या आहे तो ठेवून घेतला. जेवणाचं ताट हे माझ्या बाहेरच्या साईडला ठेवते. आणि रांगोळीसुद्धा काढून घेतली होती. जरी टेबल असला तरी मी रांगोळी काढतेच काढते, कारण की तेव्हा शोभा येते का आपण पूजा करतो त्या गोष्टीला. बघा मी हा छोटा टेबल ह्या टेबलवरती मांडवते, तर ह्या टेबलवरती छोटा टेबल ठेवला आहे. आणि किती छान असे देव दिसत आहेत. तुम्हालाही आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.